विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीचा.
असं सहज काही मिळालेलं नाही आपल्याला. या आझाद मैदानावरती आपण जवळपास बावीस दिवस पुढचं आंदोलन आपण त्या ठिकाणी चालू ठेवलं.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
त्रेपन्न दिवसाचं आंदोलन जेव्हा आपण घेतलं गेलो तेव्हा आपल्याला सरकारने त्या ठिकाणी पाच हजार रुपयाची मानधनवाढ त्या ठिकाणी बघितली बघितली होती.
आज आपण आलेलो आहोत आझाद मैदानामध्ये, मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपण पाहतो भटके विमुक्त आदिवासी संयोजक समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे.
पत्रामध्ये सात हजार रुपये, बरोबर आहे.
काय त्यांचा विषय आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार.
शासनाला आपण जेव्हा दोन रुपये मागतो तेव्हा आपल्याला एक रुपया मिळतो, बरोबर की नाही?
काय सांगाल सर, आज सगळे भटके वि- अ, भटके विमुक्त आदिवासी लोक इथे एकत्र आलेले आहेत, काय सांगाल?
आणि ज्या कालावधीमध्ये आपण हा संघर्ष केला तो उन्हाचा कालावधी होता, लक्षात घ्या.
नमस्ते, मी अप्पाराव राठोड, आदिवासी भटके विमुक्त संयोजन समिती महाराष्ट्र राज्याचा एक कार्यकर्ता.
या आझाद मैदानावरती आपण ह्या मैदानामध्ये या ठिकाणी बसलो होतो.
आज आम्ही धरणे आंदोलनासाठी आझाद मैदान येथे गोळा झालेलो आहोत.
पाच हजार रुपयाची मानधनवाढ त्या ठिकाणी आशांना त्या ठिकाणी मिळवून देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला.
आम्ही गेल्या वर्षी संवाद यात्रा काढलेली होती.
आमच्या भगिनी दुसऱ्या गटप्रवर्तक भगिनी पाठीमागे राहिल्या आणि म्हणून आशांनी चंद बांधला की आमच्या भगिनींना गटप्रवर्तकांना सुद्धा त्या ठिकाणी मानधनवाढ झाली पाहिजे.
ही संवाद यात्रा अठरा जिल्ह्यातून जात वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना भटके विमुक्तांच्या विविध मागण्यांचं निवेदन दिलं होतं. जवळपास त्यात सतरा एक मागण्या होत्या.
पहिल्या संपामध्ये सुद्धा आठवण करून देतो, आपण आशाने सुद्धा गटप्रवर्तकांना न्याय देण्यासाठी यशस्वी काम केला त्या ठिकाणी.
पण वर मागील वर्षभर आम्ही या मागण्यांच्या पूर्तीसाठी सातत्याने शिष्टमंडळ घेऊन मंत्रालयामध्ये विविध अधिकाऱ्यांना भेटतोय, मंत्र्यांना भेटतोय, पण अद्यापपर्यंत त्या मागण्यांबाबत कुठलाही सकारात्मक विचार झाला नाही, ठोस निर्णय झाला नाही.
आणि म्हणून कालच्या संपामध्ये आपण प्रचंड जेव्हा संघर्ष केला तेव्हा आमच्या गटप्रवर्तक भगिनीची स्वतंत्र कृती समिती करून त्या ठिकाणी तो प्रयत्न आपण केला आणि आशाने त्याला साथ दिली भगिनींनो, आणि पाच हजार रुपये त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण केलेला आहे.
म्हणून या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती आम्ही चार दिवसाचं आंदोलन करायचं ठरवलं आहे. हे आंदोलन आजपासून सुरुवात झालेली आहे आझाद मैदान येथे. पण या सेम टाइमला सगळ्या अठरा जिल्ह्यातल्या जिल्ह्यामधल्या संयोजन समितीच्या सदस्याद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना ह्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून तिथंही शांततामय पद्धतीने धरणे आंदोलन होत आहे आणि मागण्यांचं निवेदन दिलं जात आहे.
ते कसलं यश आहे? हे यश आपल्या तुमच्या एकजुटीचं यश भगिनीनो आहे. आणि म्हणून आपण आज आझाद मैदानावरती या ठिकाणी एका ताकदीने उभे राहिलेलो. काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये, काय मागणी आपली आहे?
आमच्या एकूण पाच मागण्या या धरणे आंदोलनामध्ये आम्ही प्रमुख ठेवलेल्या आहेत.
आपली ही मागणी आहे की आशा गटप्रवर्तकांना गेले पाच महिन्यापासून केंद्र सरकारचं मानधन त्या ठिकाणी मिळालं नाही.
पहिली मागणी आहे ती म्हणजे भटके विमुक्त समुदायांसाठी स्वतंत्र मंत्रालय आणि त्याच मन समाजातील एक मंत्रींची नेमणूक त्याच्यावर करावी, जेणेकरून या भटक्या जाती जमातींचा सामाजिक, आर्थिक, राजकीय विकास व्यवस्थित घडेल.
ही मागणी घेऊन आपण आझाद मैदानावरती आलेलो आहोत. की आम्ही काम करतोय, आमच्या कामाचा मोबदला गटप्रवर्तकांनी आशांना त्या ठिकाणी दर महिन्याला मिळाला पाहिजे, ही आपली खरी मागणी लक्षात घ्या.
कारण हा समाज अतिशय वंचित, मागासलेला आणि दुर्लक्षित आहे. आजही मुख्य प्रवाहात आलेला नाहीये. तुम्ही या समुदायाची परिस्थिती आजूबाजूला पाहू शकता.
सर, पण आता तुम्ही मंत्र्यांचं म्हणालात, असे अनेक मंत्री आहेत की भटके विमुक्त जाती ह्याच्या नावावर ते निवडून आलेले आहेत आणि ते त्यांचं तिथं कास्ट पण ते लावतात, मग त्याबद्दल काय सांगाल?
आणि म्हणून आशा आणि गटप्रवर्तकांना त्या ठिकाणी शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. त्या बाबतीमध्ये सुद्धा मणिभाऊंनी कायद्याच्या चौकटीमध्ये काय आहे, आपण कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकतो या बाबतीमध्ये त्यांनी मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे.
आता थोडक्यात सांगायचं झालं तर भटके विमुक्त समाज आणि त्याचे जे विविध प्रश्न आहेत ते इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत येतात आणि त्याचा मंत्री भटक्या विमुक्तांचा असत नाही.
कशा प्रकारचा लढा आपण एका बाबतीमध्ये उभा केला पाहिजे हे बबलू भाऊंनी रश्मितांनी त्यावेळेस त्या ठिकाणी सांगितलं.
त्याच्यामुळं या एवढ्या मोठ्या मंत्रालयामध्ये चारशेपेक्षा जास्त जाती जमातीसाठी हे मंत्रालय आहे आणि तिथं या भटक्यांच्या बेचाळीस जातींना किंवा त्रेपन्न जातींना न्याय दिला जात नाही.
भगिनीनो, केंद्राचं मानधन आपल्याला मिळालं नाही आणि म्हणून इथं जी काही बसलेली आम्ही टीम टीम आहे, राजू भाऊ असतील, मी असेल, रश्मिताई असेल, सुरवणी असेल, आम्ही सर्व या मानधनाच्या बाबतीमध्ये मागच्या दहा दिवसापूर्वी दिल्लीमध्ये जाऊन आलो.
ज्याही योजना आहेत त्या योजनांद्वारे या समुदायाचा सामाजिक आर्थिक विकास होऊ शकणार नाही. याच्यासाठी किती आहेत मंत्री पण ते काही करू शकत नाहीये, असं तरी आत्ताचं चित्र आहे. दुसरी मागणी जी आहे ती नागरिकत्व पुराव्यासंदर्भात.
इथे दोन दिवस सेवा आरोग्य मंत्रालयामध्ये आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो.
भटके विमुक्त समाज हा नागरिकत्व पुराव्याअभावी अनेक शासनाच्या हक्कापासून, योजनांपासून वंचित आहे.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मानधन तुमचं केंद्राचं आलं नाहीये, नक्की काय झालेलं आहे?
इथं बसलेल्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त महिला या लाडकी बहीण योजनेपासून वंचित आहेत.
सांगितलं जात आहे सॉफ्टवेअर बदलणार आहे, सांगितलं जात आहे पीएमएस प्रणालीद्वारे पेमेंट तुमचं होणार आहे, आयुक्त कार्यालयात पेमेंट होणार आहे तर जिल्हा लेवलवरती पेमेंट होणार आहे.
तर का तर त्यांच्याकडे नागरिकत्व पुरावे नाही, आधार कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, जातीचा दाखला नाही, बँकेत पासबुक नाही. हे न होण्याचं कारण नागरिकत्व पुरावा नसणं.
ही तफावत लक्षात घ्या, कशा पद्धतीची होणार आहे याची तपासणी करण्यासाठी आम्ही सगळेजण मंडळी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये जाऊन आलो.
मग त्यामुळं नागरिकत्व पुरावे देताना सर सरकारने स्थानिक चौकशी करा किंवा त्यांच्याकडे जे दस्तावेज आहेत ते आणि गृह चौकशीचा अहवाल याच्या आधारे त्यांचं नागरिकत्वचे पुरावे, खास करून जातीचा दाखला देण्यात यावा आणि स्वयंघोषणापत्राच्या आधारे मतदान कार्ड असेल किंवा इतर जे आधार कार्ड सारखे ज्या दस्तावेज आहे ते देण्यात यावे.
तुमचे संचालक केंद्रीय वैभव वैभव घालमे नावाचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी संपर्क आम्ही त्या ठिकाणी जाऊन भेटण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की इतर राज्यामध्ये ज्या पद्धतीने आम्ही केंद्राचा फंड पाठवतो, काही राज्य फंडच वापरत नाहीत आणि मग फंड का वापरला जात नाही याची चौकशी त्या ठिकाणी चालू झाली.
तिसरी मागणी आहे आमची की नियमानुकूल करणे जमीन. आज भटके बेघर आहेत, भूमिहीन आहेत. रेणके आयोगाच्या अभ्यासानुसार अठ्ठ्याण्णव टक्के जे काही भटके विमुक्त आहेत ते भूमिहीन आणि बेघर आहेत आणि जेही लोक आहेत ते अतिक्रमित अतिक्रमण केलेल्या शासनाच्या जागेवर राहतात आणि काही लोकांकडे जागाही नाही आणि घरही नाही.
काही राज्याला त्या ठिकाणी फंड दिला जातोय, तो फंड खर्च होतोय, फंड पुरत नाही. या सगळ्या दोन गोष्टी बाजू आपल्या समोर ठेवण्याचा आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करत याची चौकशी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून मागील दोन महिने दोन वर्षाचा सगळे कागदपत्र, रजिस्टर्स आणि अहवाल महाराष्ट्रामध्ये चेकआउट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी प्रशासनाने केलेला आहे.
काही लोक गायरान जमिनीवर राहतात आणि कसतात सुद्धा. पण हे सगळं अना अतिक्रमणावरच्या ह्या जमिनी आहेत. या जमिनीचं जे अतिक्रमणावरील जे घरं आहेत किंवा जमीन आहे ती नियमानुकूल करावी, जेणेकरून त्यांचा रोजगाराचा प्रश्न सुटेल, त्यांना स्थैर्य येईल आणि ते विकासाच्या प्रवाहात येईल.
आणि म्हणून याला जो कालावधी जो लागला तो या कारणासाठी लागला की पैसे देऊन सुद्धा खर्च होत नाही काही राज्यांकडनं, म्हणजे याचा अर्थ असा की असं काही काम त्या राज्यामध्ये करत नाही का, हा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतोय.
जर आणि जे ज्या भटक्यांकडे घर नाही, जमीन नाही, त्यांना घरही द्यावं आणि पहिले जमीन उपलब्ध करून द्यावी आणि घरही द्यावं.
आणि म्हणून याची चौकशी आम्ही त्या ठिकाणी बघितली होती.
पण सरकार म्हणतंय आम्ही बऱ्याच योजना काढलेल्या आहेत, पण या योजनेची अंमलबजावणी सरकारी पक्षाद्वारे व्यवस्थित होत नाही आणि त्यासाठी जी तरतूद आहे ती खूप कमी आहे.
आज महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे. आज इथं काम करून सुद्धा पैसे आपले काय होत आहेत, कपात होत आहेत, बरोबर की नाही?
तर अशा पद्धतीनं तिसरी मागणी आमची आहे.
जेवढं काम आपण करतोय त्याच्यातला चार भाग त्या ठिकाणी कपातीकरणामध्ये जातोय.
चौथी मागणी, भटक्यांवरती सातत्याने अन्याय अत्याचार होतात.
आणि म्हणून आपल्याला या संघर्षाच्या माध्यमातून माननीय आरोग्य मंत्र्यांना सांगावं लागेल की दादा, आमच्या भगिनी ज्या काम करतायत ना त्यांचे पैसे कपात करू नका, नाहीतर येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला याच आजार मैदानावर त्या ठिकाणी निर्णय करावा लागेल, लक्षात घ्या भगिनीनो.
गुन्हेगारीच्या शिक्कामुळे या समाजाकडे पूर्वग्रह नजरेनं, चोर या नजरेने पाहण्याचा प्रस्थापित समाजाचा आणि प्रशासनाचा एक दृष्टिकोन आहे. आमची अशी अपेक्षा आहे की सरकारने यांना प्रोटेक्शन द्यावं, म्हणजे एक संरक्षणाचा असा कायदा करावा अॅट्रॉसिटीसारखा, जेणेकरून त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी होणार नाही, मारहाण होणार नाही. आताच धाराशिवमध्ये एका मुलाला त्याच्या बहिणीची छेड काढणाऱ्या एका व्यक्तीला जाब विचारा केला वडार समाजातील आणि त्याला मारून टाकलं.
दुसरा महत्वाचा मुद्दा, केंद्रामध्ये आम्ही एक मागणी केलेली आहे. गेले दहा वर्ष मोदी सरकारच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आपल्या मोबदल्यामध्ये वाढ झाली का?
अशा गोष्टी, हे एक उदाहरण आहे. याच्या आधी अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत. सातत्याने चोर समजून त्यांच्यासोबत भेदभाव केला जातो, जातीच्या आधारावर भेदभाव केला जातो.
शिष्टमंडळ येते आता थोड्या वेळात का आलंय.
तर हे घडू नये. एस सी एस टी सारखा भटक्यांना सुद्धा अॅट्रॉसिटीचा कायदा करावा अशी आमची एक चौथी मागणी आहे.
केंद्र सरकारने आपल्या मोबदल्यात वाढ केली का?
शेवट हां.
ताईनो, मी तुम्हाला विचारतो, केली का? नाही केली की नाही? आणि म्हणून आज जे आपण मानधन घेतोय त्या मानधनात केंद्राच्या याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता हे भटकेमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने आमचा हा लढ्याचा दुसरा टप्पा आहे.
आम्ही मागणी केली आहे की दुपटीनं मानधन वाढ त्या ठिकाणी झाली पाहिजे.
पहिला टप्पा जो आहे तो महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुणे येथील फुलेवाड्यावरून आम्ही भटकीमुक्तांची संवाद यात्रा चालू केली होती.
आणि म्हणून नुसती मागणी करून होणार आहे का?
ती त्या ठिकाणी संवाद यात्रा पूर्ण राज्यामध्ये फिरली, पाच हजार किलोमीटरचा प्रवास केला, वाडी वस्तीवरती गेली, जिल्ह्यात गेली.
तुम्हाला महाराष्ट्रामधनं आणि देशामधनं आशांना एकत्रित करावं लागेल, गटप्रवर्तकांना एकत्रित करावं लागेल आणि दिल्लीच्या तख्तावरती तुम्हाला धडकावं लागेल.
त्या ठिकाणी सगळे लोक येऊन प्रत्येक कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं मागण्याचं.
हा जर आपण संघर्ष उभा केला तर आपण आपल्या कुटुंबामध्ये कमीत कमी तीस हजार रुपये पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी पोहोचू शकतील.
त्यानंतर माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये समारंभामध्ये बोलवलं होतं, परंतु ते आले नाही.
याचा लढा आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये उभा करावा लागेल.
त्यांचे प्रतिनिधी आले, केसरकर नावाचे प्रतिनिधी आले, त्यांनी ते आमचं निवेदन ऐकून घेतलं, म्हणणं ऐकून घेतलं आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ताबडतोब तुमच्या मागण्या आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
भगिनींनो, तुमची तयारी आहे का? आपल्याला दिल्लीमध्ये अनेक वेळा त्यांना एकत्रित करण्याचा काम जेव्हा आपण करूया त्यावेळेस तो लढा आपण त्या ठिकाणी देणार आहोत, लक्षात घ्या भगिनींनो.
परंतु एक वर्ष होऊन गेल्यानंतर त्या मागण्या काय पूर्ण झाल्या नाहीत. म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन आज पावसाळी अधिवेशनात आंदोलन केलं. हे आंदोलन आमचं चालू आहे की जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवत नाही.
दुसरा महत्वाचा आणि तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, आपण जे काम करतोय त्याचा मोबदला महिन्याच्या एक तारखेला तरी आपल्याला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, ही आपली तिसरी मागणी लक्षात घ्या.
याच्याही पलीकडे जर सरकारने दुर्लक्ष केलं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री आहेत, ज्या ज्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब येतील त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांना घेरावा टाकू आणि जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत कुठल्याही मंत्र्याला मुख्यमंत्र्याला आम्ही सुट्टी देणार नाही.
चौथी आपली मागणी आहे, किती या ठिकाणी बसलेल्या आशा वर्कर्स भगिनी आहेत, कितींना वेतन चिठ्ठ्या मिळाल्या मला सांगा तुम्ही.
हा महाराष्ट्रातल्या दीड कोट भटकेमुक्त समाजांचा इशारा आहे.
मिळाल्या का वेतन चिठ्ठ्या? नाही मिळाल्या. अरे या साधारण मैदानावरती वेतन चिठ्ठी काढून जाऊन निघालेला या ठिकाणी, लक्षात घ्या.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की हे भटके वि- हे भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने आदिवासी लोकांसाठी लोक काम करतात आणि त्याचबरोबर जर यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर यांची भूमिका काय असणार आहे ते आपण पाहिलं.
आणि म्हणून तेवीस जानेवारी चोवीस जानेवारी दोन हजार तेवीस साली आदेश निघाला संचालकाचा, त्याची अंमलबजावणी कुठेही झालेली नाही.
पण नक्की त्यांची ज्या मागण्या आहेत त्या मान्य होतील का हा प्रश्न इथं उपस्थित होतो.
आपल्या आशाताईंना राग अजिबात येत नाही, येतोय का राग?
त्यामुळे अशाच अपडेट सोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.
जर या संघ.